अण्णा, खरं तर एकंदरीत परिस्थिती अ, हाताबाहेर चालली असं दिसतंय. अ, ज्या पद्धतीनं घडामोडी घडतायत राजकारणातल्या, अशोक चव्हाणांनी राजीनामा द्यावा ही वेळ नेमकी का आली आहे, का वाटतं?
एकंदरच जर आजची सध्याची परिस्थिती तुम्ही आम्ही जर पाहिली, खरं तर विरोधकच नाही राहिले. विरोधकांचा विचार, विक- विरोधकांकडे विकासाचा कुठलाही मुद्दा नसल्यामुळं आज ही परिस्थिती उद उद्भवलेली आहे. महाराष्ट्रच काय, पुणे जिल्ह्यामध्येही पुढील काळामध्ये दोन हजार चोवीसलाही लोकसभेच्या निवडणुकीमध्येही सर्व अ, पक्षाचं बहुमत नक्कीच आपल्या बाजूनी किंवा नरेंद्र मोदीच्या बाजूनी झालेले दिसेल आणि येणारी विधानसभेमध्येही महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यामध्येही सर्व अ, उमेदवार हे मोदीच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एक ठामपणे विजयी होतील असा माझा विश्वास आहे.
अ, खरं तर अ, तुम्ही म्हणताय की अ, काँग्रेसमध्ये ही परिस्थिती का आली, अ, विरोधक अ, उरला नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? काँग्रेस
काँग्रेस काँग्रेसमध्ये खरं तर परिस्थिती अशी का आली तर काँग्रेसमध्ये सर्वात प्रथम नेतृत्वच अ, ज्या पद्धतीने पाहिजे तो त्या पद्धतीने निर्माण झालेले नाही आणि काँग्रेसकडं विकासाचा मुद्दाही नसल्यामुळं ही सगळी परिस्थिती ओढावलेली आहे.
अर्थात आपण मोदींना तेवढ्यासाठीच सगळे साथ दिले अ, असं त्याचा अर्थ घ्यायचा का? विकास आणि एकंदरीत
शेवटी तुम्ही आम्ही पाहिलेले गेली दहा वर्षापासून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली कामं, त्यांनी दिलेले आश्वासनं आणि निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी लोकांसाठी दिलेली सर्व आश्वासनं, कामाची वचनं आपण पूर्ण होताना पाहत असू. त्याच जोरावरती आज महाराष्ट्रामधनंही जरी बघितलं तर आदरणीय दादांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे. दादांनाही माहिती आहे, तुम्हाला आम्हालाही माहिती आहे की या देशाला मोदीशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. या जोरावरच आज जे पक्षांतर प्रवेश होतात, अशोक चव्हाण जरी आज महाराष्ट्रामधनं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री असताना सुद्धाही त्यांनी आज काँग्रेसचे दिग्गज नेते म्हणून त्यांनी गेले अनेक वर्षापासून त्यांनी त्यांच्या वडिलांनी काम पाहिलेले, त्यांनी आज हा पक्ष सोडण्याचं कारण मला वाटतं या सर्व मुद्द्याचा विचार करूनच आज ते हे पक्ष सोडत असतील.
अ, अ, परंतु खरं तर लोकशाहीसाठी विरोधक असणं खूप गरजेचं असतं. ही परिस्थिती जर पु- अशीच राहिली तर देशात विरोधक उरणार नाही. अ, त्यामुळं लोकशाही बळकट असेल का अशी शंका वाटते.
नाही, आता लोकशाही बळकट होत असताना शेवटी लोकशाही आणि विरोधक हे तेवढेच वर्चस्वाचे पक्ष असले पाहिजे. त्यामध्ये काम करणारे जे नेते आहेत, भले विरोधक जरी असला तरी ते प्रभावी नेतृत्व असलं पाहिजे.
बरं.
तसं नेतृत्व आपल्याला आज विरोधकामध्ये दिसत नाही. या धर्तीवरच मी तुम्हाला ठामपणे असं सांगू इच्छितो की विरोधक नसल्यामुळं आणि नरेंद्र मोदी यांचा खऱ्या अर्थाने प्रभाव संपूर्ण देशावरती, अख्ख्या महाराष्ट्रावरती पडल्यामुळं विरोधकांची या ठिकाणी काही गैर होत नाही. त्या सर्व कारणामुळंच आज सर्वजण नरेंद्र मोदींचं नेतृत्व मान्य करण्यासाठी तयार होत आहेत.
अ, खरं तर या सगळ्याच घडामोडीचे तुम्ही साक्षीदार आहात. आपल्या पक्षाच्या संदर्भातही तुम्ही अगदी सुरुवातीपासून होता. काय दिशा असेल, काय अ, शक्यता वाटते या पुढील काळामध्ये? काँग्रेसमधनं जे बाहेर पडले ते पक्ष स्थापन करतील का महायुतीतच येतील, काय वाटतं?
ती शक्यता नाकारता येणार नाही. आज तसं जर बघितलं तर शिवसेनेमधनं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे ज्या टायमाला बाहेर पडले होते, खऱ्या अर्थाने आज शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेच्या पाठीशी, म्हणजे त्यांचाच पक्ष म्हणून तुम्ही आम्ही बघतोय.
हो.
काल परवाचा जर तुम्ही निकाल बघितला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं अजित पवारांचा गट बाहेर पडला आणि निवडणूक आयोगाने त्यांच्या संदर्भात जो निर्णय दिला तो निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा दादाच्या पाठीशी निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय आहे. कदाचित उद्या काँग्रेसच्या बाबतीतही असं होऊ शकतं असंही मला वाटतं.